पहा प्रसिद्ध बॉडी बिल्डर sangram choughule यांची खरी कहाणी. संग्राम यांचा जन्म 18 डिसेंबर रोजी कोल्हापूर येथे झाला. सध्या ते पुण्यात राहतात. त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केलाय. संग्राम यांनी 6 वेळा मिस्टर इंडिया तर 2 वेळा मिस्टर युनिव्हर्स होण्याचा मान पटकावला आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल सरकारकडून त्यांना DYSP या पदाची ऑफर करण्यात आली होती, परंतु त्यांनी लाखो लोक या एका पोस्टसाठी प्रयत्न करत असतात आणि मी त्यांचे स्वप्न हिरावून घेऊ शकत नाही असं म्हणत या पोस्टसाठी नकार दिला. अभिनय क्षेत्रातही संग्राम यांनी आपलं नशीब आजमावलं आहे. दंभ आणि आला माझ्या राशीला अशा चित्रपटात ते झळकले आहेत. याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या 18 पेक्षा जास्त जिम्स आहेत. संग्राम हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचे नाव स्नेहल चौगुले हे आहे. त्यांना शौर्य आणि श्रिया ही 2 मुलं आहेत. तर तुम्हाला sangram choughule यांचा बिग बॉसच्या घरातील खेळ आवडतो का?